नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुम्ही कसे आहेत? तुम्ही चांगलेच असतील. मित्रांनो, आज मी माझ्या बायकोला चहा करायला शिकू राहिलो. तिला काही चहा येत नाही मित्रांनो, कारण ती शहरातली बायको आहे त्याच्यामुळं. आणि तिला आपण आज शिकवणार कसा चहा करता. चला बघूया. तिला मी अर्धा शिकवलाय कसं साखर टाकायची, कशी चहा पावडर टाकायची, कसं दूध टाकायचं, कसं पाणी टाकायचं. आणि हे बघू शकता आता मित्रांनो, आपण गॅसवर आहे ना चहा ठेवलाय. हे बघू शकता. याच्यात काय काय टाकले ग?
साखर.
अजून?
चहापत्ती.
अजून?
हळद.
हळद टाकली का? आणि मिरची का नाही टाकली?
तिखट होईल ना.
तिखटच
नको.
ते कमी कर. म्हणजे हळद टाकली तर मग तेल टाकायचं ना थोडं.
तेल नाही बाळा.
का बरं?
हळदच भारी.
हं?
हळदच भारी.
हळद भारी म्हणजे? हं?
हळदीचा चहा.
हळदीचा चहा येडबो. अरे मिरची टाक त्याच्यात थोडी. मिरची टाकली ना चांगलं वाटेल.
मिरची टाकल्यास चिकट होईल, चिकट.
चिकाट होईल. तो बापाना पाहिलं का चिकाट होईल? चिकाट होतोय का चहा? मिरची प्रत्येक कोणाला विचारतो मग मी ना तुला शिकवलं नाही का? हं? काय पाहते डोळं बाटार करून? हं?
मग करायचा ना तुम्ही चहा.
चहा मी नाही करते, हे कर. मिरची टाकते चहा, तवा माझ्या येईल चहाला.
हळद टाकली मग.
हळद नाही, हळद नाही टाकायची, मिरची टाक.
द्या मग चला मिरची.
हा घे. आता मला माहिती का मी स्वयंपाक करतोय का?
त्या डब्यात असून पण.
मी स्वयंपाक करतोय का? हं? हे बघा मित्रांनो, तुम्हाला खोटं नाही सांगत, शहरातली बायको केली का असं करायला लागत. आता त्याच्यात तेल टाक थोडं. तेल टाकायला लावलंय कारण ती एक नंबर हुशार आहे, कारण आपण शहरातली बायको करून आणली. आता बघू शकता तू चहा आहे ना खराटच करील असल. खराट. त्याच्यात मीठ टाकलं का पण?
थोडं.
हं?
थोडं.
काय टाकले?
मीठ.
मीठही टाकले. ओ बाबू, तुला तो आई बापाने तर लय शिकवलंय. हं? लय शिकवलंय असं चहा कराय. तुला स्वयंपाक तर लय भारी येत असेल. हं? स्वयंपाकात काय काय टाकी ती?
मीठ, मिरची, शेंगदाणे, हळद.
भातात? हं? तो बापाना पाहिले का? का तो बापाना शिकवलं असं येड्याची पोटची? हं? हे बघा मित्रांनो, शहरातलं येडं मागाळ्या टाकलंय. काय करायचं आता? माझी काही चुकी आहे का? हं? चुकी आहे का माझी सांगा तुम्हीच. हं? तिनं चहात आहे ना हळद टाकली, आता मी काय करू सांगा तुम्ही. आणि ती भातात तर हे टाकी ती, तेल टाकी ती.
मग काय टाकता भातात? तेल टाक.
भातात तेल टाकी दे.
विचार.
बघा, भातात तेल टाकी दे का?
पुलाव करताना.
काय वागत हे बघा.
पुलाव, पुलाव मध्ये.
पुलाव तो बापाना पाहिलं का पुलाव? येड्याच्या पोटची.
खिचडी भातात तेल नाही टाकत.
खिचडी भात साध्या भातात बोललो मी.
साध्या तर टाकतात.
नाही टाकती.
जिरे टाकतात.
काय नाही टाकती.
करतात जिरे.
हा, येड्याच्या पोटची दररोज शिका तिला स्वयंपाक येईना ना बीपात येईना चाली इकडं. त्याच्यात तो बापाना टाकली का हळद कधी? असा बाप तो बापाना चहा बनवला काय येड्याच्या पोटची?
काय वाग येते काय नाही. तू चहा पित तूच, मी नाही चहा पित.
प्यावरा.
नाही नाही, मला चहा नाही पित. तो बापानं हळद टाकली का त्याच्या?
खारी आणा.
खारी आणा. खारी का तो बापानं आणली काय?
आणा, मला खारी खायची.
चहा सोबत, चहा सोबत खारी खाते का?
मग काय?
भातासोबत चहा खारी खाते का?
मग
हं? भातासोबत खारी चहा खाते का चहा सोबत खारी खाते? हा. अरे ना काय केलंय बाय ना, चहा सोबत भातासोबत खारी खाऊ राहिली.
मरू दे तिथं.
हं?
हा ठीक आहे ना मग.
हं?
आमच्याकडे तसंच करते.
तसं करते बाबा.
हा.
तू कुठला आहे?
मी हिंगणवाड्याचा.
हिंगणवाड्याचा का?
हा.
ये घरात ये, तुला दाखवतो इकडे.
नाही नाही, टाइम झाला चल.
नाही नाही, इकडे इकडे. अरे तिला भातासोबत खारी खाऊ राहिली.
नको. अरे चाल ना, आपल्या शूटला जायचं, व्हिडिओ शूटला.
कुठं व्हिडिओ शूटला?
मग आता मी एवढं सकाळी काय आवरून आलो मग.
अरे मग ती पाय ती MIDCत नाही जातो, व्हिडिओ शूटला जायचंय.
काय MIDC जातो का आपण?
पण या येड्याच्या पोटची ना.
मग
मित्रांनो, तुम्हाला खोटं नाही सांगत, भातासोबत खारी खाते कोणी? खाते का? ही मै बायको शहरातली आहे ना, येड्याची शाळा आहे. शहरातल्या पोरींना आहे ना अक्कल नाही राहत, डोक्यात त्यांच्या आहे ना भेजा नाही राहत, गुडघ्यात भेजा राहतोय. हे बघू शकता. तू भातासोबत काय खाती?
मटन.
मटन. येड्याच्या पोटचे तो बापाना शिकवले का नाही तुला? आई कधी आई बापाने शिकवले का नाही? हं?
मटण नाव नाही सोबत काय रे आमले.
हा काय वा.
गरीब गरीब तोंड.
हे बघा मित्रांनो, खरं तुम्हाला परिस्थिती सांगतोय माझी. शहरातली बायको कधी करू नका. एखादी खेड्याची करा, शेंबडी करा, आंधळी करा, कशी करा, पण आहे ना शहरातली बायको करू नका.
तो चहा आतून चाललाय. ओ भाऊ, या ना चहा घ्यायला. या ना. या. या. या.
ह्या शहरातल्या बायकोना चहा ते ना हळद टाकली ना, हळद आणि मिरची टाकली, आता तरी प्यायलाच लागल. आणि तुम्हाला दाखवतो मी, चला.
काय दाखवत्या?
अ?
काय दाखवत्या?
आणि ते हळद टाकली ती, हे बघ बरं, हळद मिरची टाकली तो बापाना टाकले का असं कर आता वत तसा विसा पितो.
ए अमोल, काय करतो?
मित्रांनो, आता हळदीचा चहा पिऊन घेतो, कारण सकाळी सकाळी थंडी वाजू राहिली. कसा असलो जाऊ दे, बायको ते शहरातली करून बसलो. आता चुकी केली एकदा. आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा विसरू नका.